नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहोत, ज्याचं नाव आहे महाराष्ट्रातील जिल्हे व त्याची टोपण नावे. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. परीक्षेमध्ये एक दोन प्रश्न हे महाराष्ट्रातील जिल्हे व त्याची टोपण नावे अशा पद्धतीचा विचारला जातो, त्यासाठी ते चुकता कामा नये यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ मिळून जातील. पहिला आहे बघा भारताचे प्रवेशद्वार. तर भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास किंवा कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर मुंबई. मुंबईला म्हटले जाते भारताचे प्रवेशद्वार. त्यानंतर सात बेटांचे शहर राहिलेलं आहे, मला घ्यायचं राहिलेलं आहे. सात बेटांचे शहर कोणत्या शहरास म्हणतात? तर त्याला देखील बघा हे ह्याचं उत्तर देखील असणार आहे मुंबई. मुंबईलाच म्हटले जाते बघा सात बेटांचे शहर. त्यानंतर दुसरं आहे भारताची आर्थिक राजधानी, तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई. त्यानंतर पुढचं आहे महाराष्ट्रातील घनदाट लोकवस्तीचा जिल्हा असे कोणत्या शहरास म्हटले जाते किंवा जिल्ह्यास म्हटले जाते? तर मुंबई शहराला म्हटले जाते महाराष्ट्रातील घनदाट लोकवस्तीचा जिल्हा. त्यानंतर महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहरास म्हटले जाते? तर इचलकरंजीला म्हटले जाते. इचलकरंजीला हे कोणत्या जिल्ह्यातील शहर आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यातील शहर आहे. इचलकरंजी महानगरपालिका किती आहे? तर अठ्ठावीसावी, अठ्ठावीसावी. एकोणतीसावी आहे बघा जालना. पुढचं आहे महाराष्ट्रातील तांदळाचे कोठार असे कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर रायगडला म्हटले जाते महाराष्ट्रातील तांदळाचे कोठार. त्यानंतर महाराष्ट्रातील मिठागरांचा जिल्हा म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर देखील असणार आहे रायगड. रायगडला म्हटले जाते महाराष्ट्रातील मिठागरांचा जिल्हा. त्यानंतर मुंबईची परसबाग असे कोणास म्हटले जाते? तर नाशिकला म्हटले जाते मुंबईची परसबाग. त्यानंतर पुढचा आहे महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा कोणास म्हटले जाते? तर रत्नागिरी जिल्ह्यास म्हटले जाते महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा. पुढचा आहे मुंबईचा गवळीवाडा कोणास म्हटले जाते? तर नाशिकला म्हटले जाते मुंबईचा गवळीवाडा. पुढचा आहे द्राक्षांचा जिल्हा असे कोणास म्हटले जाते? तर नाशिकला म्हटले जाते द्राक्षांचा जिल्हा.
पुढचा आहे आदिवासींचा जिल्हा कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर नंदुरबार जिल्ह्याला म्हटले जाते आदिवासींचा जिल्हा. त्यानंतर महाराष्ट्रातील कापसाचे शेत, तर महाराष्ट्रातील कापसाचे शेत असे जळगाव जिल्ह्यास म्हटले जाते. पुढचं आहे महाराष्ट्रातील कापसाचा जिल्हा असे कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर यवतमाळला म्हटले जाते महाराष्ट्रातील कापसाचा जिल्हा. त्यानंतर संत्र्यांचा जिल्हा हा कोणास म्हटले जाते? तर नागपूरला म्हटले जाते संत्र्यांचा जिल्हा. पुढचा आहे महाराष्ट्रातील कापसाची बाजारपेठ असे कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर अमरावतीला म्हटले जाते, अमरावतीला. त्यानंतर जंगलाचा जिल्हा असे कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? जंगलांचा जिल्हा, तर जंगलांचा जिल्हा गडचिरोलीला म्हटले जाते, गडचिरोलीला. पुढचा आहे महाराष्ट्रातील केळीच्या बागा असे कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर जळगावला म्हटले जाते. तसेच वसईची केळी देखील फेमस आहेत बघा, वसईची केळी. पुढचा आहे साखर कारखान्यांचा जिल्हा असे कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर अहिल्यानगरला. आता अहिल्यानगरचे जुने नाव काय होते? तर अहमदनगर, अहमदनगर. याचे नाव बदलून आता काय करण्यात आले आहे? तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर किंवा अहिल्यानगर असे करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा अहमदनगरचे. तर पुढचा आहे महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर सोलापूरला म्हटले जाते महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार. पुढचा आहे महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर कोल्हापूरला म्हटले जाते महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा. त्यानंतर महा कुस्तीगिरींचा किंवा कुस्तीपटूंचे शहर असे कोणत्या शहरास म्हटले जाते किंवा जिल्ह्यास म्हटले जाते? तर कोल्हापूरला म्हटले जाते कुस्तीगिरींचा किंवा कुस्तीपटूंचे शहर. त्यानंतर पुढचा आहे लेण्यांचा जिल्हा असे कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर छत्रपती संभाजीनगर, ज्याचं पूर्वीचं नाव होतं बघा औरंगाबाद, तर छत्रपती संभाजीनगरला म्हटले जाते लेण्यांचा जिल्हा. त्यानंतर महाराष्ट्रातील बावन्न दरवाजांचे शहर असे कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यास म्हटले जाते. पुढचं आहे महाराष्ट्रातील जुन्या कवी मराठी कवींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर बीड जिल्ह्याला ओळखले जाते महाराष्ट्रातील जुन्या मराठी कवींचा जिल्हा. त्यानंतर महाराष्ट्रातील भवानी मातेचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर आता हे उस्मानाबाद नसून क्षमा असावी, धाराशिव आहे, धाराशिव, चुकी झाली. तर धाराशिव या जिल्ह्याला म्हटले जाते महाराष्ट्रातील भवानी मातेचा जिल्हा. त्यानंतर पुढचा आहे महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर नांदेड जिल्ह्याला म्हटले जाते महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा.
त्यानंतर पुढचा आहे देवी रुक्मिणी व दमयंतींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर अमरावतीला म्हटले जाते देवी रुक्मिणी व दमयंतीचा जिल्हा. त्यानंतर पुढचा आहे हळदीचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर सांगली. सांगली हा जिल्हा हळदीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर पांढरे सोने किंवा कापसाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे किंवा ओळखले जाते? तर यवतमाळ जिल्ह्याला म्हटले जाते पांढरे सोने किंवा कापसाचा जिल्हा. त्यानंतर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे किंवा ओळखले जाते? तर बीड जिल्ह्याला ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. पुढचा आहे दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर धुळे हा जिल्हा दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा आहे गोंड राजांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर चंद्रपूर हा जिल्हा गोंड राजांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा आहे मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर छत्रपती संभाजीनगर हे शहर मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखले जाते. पुढचा आहे विहिरींचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर अहिल्यानगर. मगाशीच आपण सांगितलं अहमदनगरचे नाव झाले अहिल्यानगर, तर अहिल्यानगर हे विहिरींचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. त्यानंतर विद्येचे माहेरघर कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? तर पुणे या जिल्ह्यास म्हटले जाते विद्येचे माहेरघर. पुढचा आहे कलावंतांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा हा ओळखला जातो? तर सांगली हा जिल्हा कलावंतांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर सोलर सिटीचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर धुळे. धुळे हा जिल्हा सोलर सिटीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, अशा प्रकारे I am P जे काही जिल्हे व त्यांची टोपण नावे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आज आपण दोन तीन व्हिडिओ तरी टाकणार आहोत अतिशय महत्त्वाचे.